राम राम साहेबा, या नाश्ता करा. नाश्ता नाश्ता चालू आहे माझा. घरा खातो घरा.
नमस्कार मित्रांनो, तर आज योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रातली पाचवी माळ, आज सोमवार, आज रंग आहे पांढरा. तर सगळ्याला पाचव्या माळाच्या नवरात्राच्या हार्दिक अशा शुभेच्छा. भाऊचं झालाय शिरा खात्यात भाऊ, माझा आहे उपास. पण काय सर्दी डोकं त्याच्यामुळं काय आज फराळीचं काय अजून मी केलं, चार पाच दिवस झालं फराळीचंच केलं नाही, एक दिवसच केलं.
मला वरलं वरलं पाणी काढू होतो ही
काय ते
दे ते दूध इरजाना आणून टाकले तर का नाही पाणी सुटलं.
गरम गार गरम होतलं असेल, पाणी काढवरच होतं.
काढते.
ते द दूध दिलेलं होतं, ते इरजं टाकलं होतं, गार गरम झाल्यामुळं
गरमात टाकला काय घेऊन तो.
त्याच्यात काय तरी आहे
पाताळ पाणी काढवरच का हे करून.
काढलं.
तर माझा उपास असल्यामुळं त्यांना भाऊला काय भाकरी कालवणच केलं नाही अजून. शिरान चहा बटर खाल्ले काहीच खात नाही ते, परत नको म्हणते ते. आज पाच दिवस झालं भाकरी बी केल्या नाही, कालवण बी नाही काय केलं. तर मित्रांनो, तुमचं कसं चाललंय, तुमच्याकडलं नवरात्र देवीचं कसं चाललंय? मी म्हणलं होतं तुम्हाला एखाद दिवशी आरती दाखवन मी, पण दाखवली नाही. आणि दोन दिवस काही व्हिडिओ बी टाकायला सवड झाली नाही, जरा तब्येत बरोबर नव्हती आणि काम पण होतं त्याच्यामुळं. तर आरती नक्कीच दाखवा मी एक दिवशी तुमच्या ते नवरात्राची. चालू आहे मग त्यांचा शिरा. काही उपवास फराळीच केलं नाही अजून, तब्येतच नाही बरोबर जरा. दोन दिवस जरा व्हिडिओ बी टाकायला नाही, काम पण होतं आणि तब्येत पण नव्हती त्याच्यामुळं. तर मित्रांनो, तुमच्याकडं कसं काय चाललंय नवरात्राची? पाऊस पाणी तर काय नाही अजून. तर चला मी आरती दाखवतो तुमच्या. आमच्या दोन तीन ठिकाणी देवा बसते ते, मी तुम्हाला दाखवणार आरती मी एक. येडूची बैठक काळ्या शेळीचा पालव ग माझे मा, केळीचा पालव आंबा पदरान पालव ग माझे माय पदरान पालव कुंकू लावून बोलव ग माझे माय लावून बोलव केली साखराची खीर ग माझे माय नारळाची खीर आंबा जेवून झाली स्थिर ग माझे माय जेवून झाली स्थिर बरहाय दुधाचा गालास ग माझे माय तीर्थाचा गल्लास झाली आरती खालास ग माझे माय उद उद सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय बोल येडसरीचा उद उद बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भले लक्ष्मीआईचं चांग भले.
दुर्गा देवताय गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. हे विडा ठेवा, पान सुपारीचा या विड्यावर साखर ठेवा. आहे का
ये.
ठेवा मंडळ थोडं पाणी करून पाणी फिरवा कडे. ओम प्राणाय स्वाहा, परणे स्वाहा, भ्रमणे स्वाहा, दुग्ध शर्करा समर्पयामि. हि लक्ष्मी नमः. ओम प्राणाय स्वाहा, पाने स्वाहा, जानाय स्वाहा, समाने स्वाहा, उदाने स्वाहा, भ्रमणे स्वाहा. विड्यावर पाणी सोडा. सुवर्ण पुष्पदक्षिणां समर्पयामि. गटरा हा जिंकून माळ घाला. मालांकन समर्पयामि. हरिद्रगम समर्पयामि. चला कापूरला वारती घ्या ताटात.
आलोय मित्रांनो, आता आरती आमची ती देवीची आरती असती. तर अशा प्रकारे आमची आरती होती. तर कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. आणि तुमच्याकडली आरती कशी असती, आमच्यासारखी असती का? आणि त्यात काय होतंय, आरत्या मला म्हणा येते त्या, त्याच्यामुळं जातो मला हाय देवाचं आहे, त्याच्यामुळं जावं लागतं. तर अशा प्रकारे आमची आरती झाली. तर कशी झाली कशी नाही नक्की बघा. आता भाऊचा नाश्ता झालाय केलाय मगाशी, अजून मला काही फराळीच केलं नाही, अजून करायला लागेल काहीतरी पापड्या पिपड्या तळील. तुमचं झालं का जेवण भाऊ?
होय होय, जेवण झाली सकाळी झाली.
आता
किरसन खाली टेक उभा कशाला केली?
ते कंकु आणलेली बघ मांजरी.
नवरात्राचा उपास कोणाकोणाला असतो सांगा. पहिले आमच्या आई धरायची पाच दिवसाचा, पण आता नाही धरत, होत नाही म्हणून.
आता तरीच नाही
दोन दिवसात धरू का रे?
कशाला धरायचं? एक दिवसाचा करायचा असला तर शेवटच्या दिवशी
मी माझा वाचतो एक दिवस
कोण दिवशी येते मग शेवटला सांग सांग मला.
गुरुवारी करायचा, शुक्रवारी उपास सुटते.
माझा वे
मित्रांनो आमच्याकडनं शुक्रवारी उपास नैवेद्य शुक्रवारीच दाखवते ती. शनिवारी दसरा शिरंगण आहे, पण आमच्याकडे म्हणते ती शुक्रवारी नववी दिवशीच <clears throat> नवी माळ घालायची आणि उपास सोडायचा. तुमच्याकडे कसं आहे का आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण कसं असते कुठल्या कुठल्या गावची पद्धत वेगळी असती.
नवी माळ उपास कसं सोडायचा
तर ना आमच्याकडे शेवटचा दिवस गु उपासाचा गुरुवारचा येतोय, म्हणजे आठच उपास पडतात बरोबर, आणि नववी दिवशी सुटतो, अशा आमच्याकडची पद्धत आहे. आणि तुमच्याकडची पद्धत कशी आहे काय माहीत नाही, पण आमच्याकडची तर अशा आहे. तो कुठं कुठं काय करते ते ह्याच्या दिवशी उपास सोडते ते शे दसऱ्या दिवशी, म्हणजे शनिवारी सुटतात काय काय जणाचं, पण आमच्यात म्हणते ते नववी दिवशीच उपास सोडायला लागतो, <clears throat> सोडते ते आमच्यात, म्हणजे तसंच आहे इकडं. आता तुमच्याकडं कसं आहे आम्हाला नक्की सांगा. तर आईचा आणि भाऊचा असतो, आई धरायची पाच दिवसाचा, पण आता नाही धरत. भावाचा भाऊचा पहिल्यापासून एक दिवसाचा असतो. तुम्ही पहिल्यापासून एकाच दिवसात धरता हा?
हा हा
मग काय काय एक दिवसाला काय करायचं का?
मंगळवारीच का?
काय करायचं
एक दिवसाचा उद्या गुरुवार येतोय.
आता गुरुवारी आपलं सुक्यावर सुटेल.
आणि विशेष म्हणजे आज चौथा दिवस आहे, एक दिवशी फराळाचं केलेला आहे, एक टाइमच ती बी, तर भूकच लागत नाही. म्हणजे आईचं काहीतरी सत्पन्न आहे, भूकच लागत नाही.
नाही भूक लागत रे.
काम हाय एवढं हे आहे तरी पण भूकच लागत नाही असं.
ते सत्व आहे बाई,
नाहीतर रविवारी लगेच भूक लागते.
ते सत्व आहे बाईचं ग. आम्हाला सुद्धा पाणी
आजचं चार दिवस झाला आज ती शराच करतात देतोय नुसता, कारण आज चपात्या आणि भाकरी तर केलंच नाही का, केलंच नाही आज काय.
हा काहीच नाही केलं.
छान बटर खाल्लं की पुन्हा त्यांनी शिरा खाते, त्याच्यामुळे पुन्हा काय केलंच नाही.
काय ते रात्र एक चपाती का काय होते वरण होते ते खाल्ला. आता काय केलं तरी करावं तरी अजून खाई कोरभर चपाती.
आहे आहे करते काहीतरी फराळाचं केलं आहे ते
दोघं बाबा केळ केळ उघड ठेवू काय ती खराब होते नाही. ते दिवशी ते फराळ ह्यांनी आणलं होतं मला, आता खराब होते केळ,
आता खाल्लं एक एक
उघडे ठेवायची पिशवी ठेवू नका असली तर.
पोळा होता मांजरच येतं बघ कणसाला आणि केळाला.
ते कणसं नसली खायची तर देऊन टाक, चार आहे ती पुन्हा त्यात, माझा तर उपास आहे.
कुणाला द्यावी
कोणाला द्यायची?
तुषार नाही खाल्लं तर दे त्यांना.
छायाला टाकावं दोन तिसरला तिसरा.
बघून यात कवड म्हणजे दूध आहे का?
काय माहित ते कोणी आणली ती बरं, ती दिवशी त्यांनी आणली होती, कोणीतरी दिली ती, काही फराळीचं आणलं त्यांनी, ते आता आली ती मावशी ती दिवशी दिली त्यांनी.
होते होय. मग दुधी नसते बाबा.
कवळे आहेत म्हणले, मग कसले ते काय माहिती. मकाचे दोन चार कणस आहेत, पण ते उपास असल्यामुळे नाही ना खायला, मग ते खराब होण्यापेक्षा तुम्हाला एखादं ठेवायचं असलं ठेवा.
हां, ते छायाला द्यावं. बघू दुधी असली म्हणजे चावते रे. टाकाव छायाला देऊन कधी पोरग तरी खाते. काय करावं नास करू.
लय आठवड्यात काम पडलं त्यांनी, लय दसऱ्याचं आणि हे नको दाखवू, राहू दे उघडच, हवालाच राहू दे.
राहू दे का मांजर
मांजर नसतं खात केळ,
काय गाठ पडली का?
मांजर नसतं केळ खात,
हा,
मांजर नसतं केळ खात
हे म्हणते केळं खाती घेत काय
नाही, ते खराब होते नाही, खराब होते ते केळ लगेच.
बोक्याला नाही आपल्या सवय.
चला मित्रांनो करा जेवण म्हणाव तुम्ही आता.
करा करा चालेल जेवण. आम्ही जेवून बसलोय, बारा वाजले.
चला मित्रांनो मग करा जेवण. आणि आमच्यातली देवी इकडची गावाकडची आरती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडची कशी आहे कमेंट, आणि नक्की तुमच्यातल्या नवरात्र आमची देवी कुणी कुणी बघितली, कुठल्या कुठल्या भागातनं मिळ बघितली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि दोन दिवस काही व्हिडिओ सोडणं झालं नाही, जरा काम बी होतं, जरा सर्दी आणि घसाच बसला होता, त्याच्यामुळे मला काही बोलताच येत नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ नव्हता सोडला.
आहे हो.
सर्दीनं <clears throat> लय घसा बसला होता त्याच्यामुळं. तर आमची देवी आमची आरती कुठल्या कुठल्या भागातनं न बघितली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. <coughs> तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय मित्रांनो.